12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या Pune जिल्ह्यातील Bhimashankar इथे तिसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्तानं पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली आहे. बम बम भोलेनाथ या जयघोषानं संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेलेला आहे. Bhimashankar मंदिर परिसरामध्ये सध्या विविध रंगी फुलांची आकर्षक सजावट पाहायला मिळते. आरती केली जाते, पूजन केलं जात आहे आणि शिवस्तुती गायली जाते. ही थेट दृश्य आपण Zee 24 तासवर पाहतोय. तर याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
सह्याद्रीच्या पर्वतरांगाच्या कुशीत वसलेल्या आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी 6व्या नंबरचा Jyotirlinga असलेल्या Pune जिल्ह्यातील Jyotirlinga भीमाशंकराच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविक भक्तांची रीघ पाहायला मिळत आहे. पहाटेची महापूजा झाल्यानंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं असून बम बम भोलेच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेलेला आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त मंदिर गाभारा आकर्षक अशा विविध रंगी फुलांनी सजवण्यात आला असून प्रामुख्याने यामध्ये झेंडू असेल, जेरबेरा असेल, गुलाब असेल, आस्टर असेल यांसारखी विविध रंगी फुले या सजावटीमध्ये वापरण्यात आलेली आहे. त्यामुळे मंदिर परिसर अगदी खुलून गेलेला आहे. पहाटेपासूनच भाविक भक्तांची रीघ पाहायला मिळत आहेत. बम बम भोलेच्या जयघोषाने मंदिर परिसर दुमदुमून गेला असून मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आपल्याला दाखल झालेले पाहायला मिळत आहेत. निसर्ग सौंदर्याने वेढलेला हा संपूर्ण परिसर आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस बरसत आहे, दाट धुके दाटून येत आहे, हिरवागार निसर्ग भरलेला आणि या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत पर्यटक या ठिकाणी असतील किंवा भाविक असतील, येथील Jyotirlinga भीमाशंकराचं दर्शन घेऊन कुठेतरी आपल्या मनातील मनोकामना या ठिकाणी पूर्ण व्हाव्यात यासाठी Jyotirlinga भीमाशंकराकडे प्रार्थना करत आहेत. Hemant Chapude, Zee Media, Bhimashankar, Pune.